Madha शहरातील निळा झेंडा चौकात BBS मित्रपरिवाराच्या वतीने महापरिनिर्वाण दिन अभिवादन सोहळा संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी फुलांची व रांगोळीची आकर्षक अशी सजावट करण्यात आली. अभिवादन सोहळा सुरू असताना शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्तपणे पुष्पांजली वाहत जय भीमराय जय शिवरायचा जयघोष करीत अभिवादन केलं. मंडळाचे अध्यक्ष सुधीर लंकेश्वर यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी उपनगराध्यक्षा कल्पना जगदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते दादासाहेब साठे, माजी उपसरपंच राजेंद्र चौरे, नगरसेवक अरुण कदम, अजिनाथ माळी, नगरसेविका रेश्मा लंकेश्वर, सुनीता राऊत, गुरुराज कानडे, दिनेश जगदाळे, शहाजी चौरे, अशोक जानराव, चंद्रकांत कांबळे, प्राध्यापक प्रेमचंद गायकवाड, दत्ता साठे, रमेश थोरात, सवेंद्र लंकेश्वर, सुधीर लंकेश्वर, वैभव गायकवाड, मयूर गायकवाड यांच्यासह नगरसेवक, शहरवासीय उपस्थित होते. माढा नगरपंचायत कार्यालयात देखील महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला.